उल्हासनगर पाच येथील मटण मच्छी मार्केट गुरुनानक बाजार परिसरात उसळलेली खळबळ तेव्हा निर्माण झाली, जेव्हा शाळेतून घरी परतणाऱ्या एका विद्यार्थिनीवर भटक्या कुत्र्यांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढवला. विद्यार्थिनीच्या किंकाळ्या ऐकताच जवळच असलेल्या एका नागरिकाने क्षणाचाही विलंब न करता धाव घेतली आणि हातातील काठीने कुत्र्यांना पिटवून पळवून लावले. त्या महिलेच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे विद्यार्थिनीचा जीव वाचला आणि कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या परिसरात भटक्या कुत्र्यांचा त्रास अनेक दिवसांपासून वाढत आहे. मात्र महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. हे कुत्रे टोळक्याने फिरताना दिसतात, ज्यामुळे लहान मुले आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांनी उल्हासनगर महानगरपालिकेकडे तत्काळ उपाययोजनांची मागणी केली आहे.